Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
विश्व 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा भवानीनगर बादोले बुद्रुक शाळेत शिवजयंती विविध उपक्रमांच्या माध्यमातून साजरी. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा भवानीनगर बादोले बुद्रुक येथे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती shivajimaharaj यांची 393वी जयंती मोठ्या उत्साहात विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. प्रारंभी मुख्याध्यापक तुकाराम जावीर यांच्या हस्ते शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर शाळेतील इयत्ता दुसरी ते चौथीमधील विद्यार्थ्यांसाठी छत्रपती शिवराय यांच्याविषयी वक्तृत्व स्पर्धा आणि सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षा घेण्यात आल्या. त्यात वक्तृत्व स्पर्धेत नीरव शेखर मनगुळे, प्रांजल मारुती धर्मसाले, प्रतीक्षा व्हनझेंडे, अक्षता खरात, अंकिता जोळत, तृप्ती दत्तात्रय धर्मसाले, गौरी चंदय्या स्वामी, प्रतीक्षा लकप्पा धर्मशाळे, सोहालिया हुसेनी भाईजान आणि सृष्टी लक्ष्मण धर्मसाले या विद्यार्थ्यांनी यश मिळवले. सामान्य ज्ञान परीक्षा स्पर्धेत साहिल पठाण, गौरी स्वामी, तेजस माशाळकर, मल्हारी वाघमोडे, जोया तांबोळी, हाफिज शेख, स्नेहा सोलंकर, मुस्कान पठाण, नीरव मनगुळे आणि शिवशक्ती बिराजदार या विद्यार्थ्यांनी यश मिळवले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी अरविंद जाधव, शिवाजी माने, गुरुदेवी बालकुंदी आणि अशोक लवटे यांनी प्रयत्न केले. यशस्वी विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक तुकाराम जावीर यांच्या हस्ते शैक्षणिक साहित्य बक्षीस देऊन गौरविण्यात आले. विश्व 24 न्यूजकरिता अक्कलकोट प्रतिनिधी दत्तात्रय माडकर. विश्व 24 न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.